आपल्याला ते आरक्षण परवडेल. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आपण दिलेल्या व्याख्याप्रमाणे. आणि हैदराबादचं आपलं गॅजेट घ्या, पुरा महाराष्ट्र आणि पुरा मराठवाडा आरक्षणात बसतो, एक बी माणूस राहत नाही. आता तुम्हाला जास्तीचं न सांगता रोज तर तुम्ही बरं म्हणतो कोण? देवेंद्र फडणवीस साहेब. माग आहे कालची टीव्ही नाईनची त्यांची मुलाखत ऐकली तुम्ही? देवेंद्र कांतरोज बोलले आणि दुसऱ्याच रस्त्याने पळून गेले. म्हणजे सांगतो बी आंतरवालीत लोकांना हाकलून दिलं, दुसरीकडे म्हणतो शरद पवार पाठी हाकलून दिलं, मग पाठीमागे राहील का? काय बधीर झाल्यावर करता येते काही का?
संवाद दौरा यात्रेस सुरुवात झालेली आहे. आज बीड जिल्ह्यात तुम्ही ही यात्रा सुरू केलेली आहे, काय सांगाल?
नाही नाही, यात्रा नाही सुरू केली, लग्नाला चाललोय. तर जाताना इथं गावकऱ्यांची ही संवाद बैठक होती, ती घेतली. आता धाराशिव म्हणजे भूम आणि वांगी सोलापूर, त्यानंतर उद्या सोलापूरच्या मोहोळ वैराळमध्ये आणि शेटफळ झाल्याच्या नंतर मी पुन्हा चार तारखेलाच नांदेडला एक लग्न आणि तिथं पण बैठक टाकलेली. त्याच्यानंतर पुन्हा पाचला बीड.
बीडच्या तांदळा गावात तुम
फडणवीस साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी द्वेष भरायला आत्ता बाहेर निघाला. चेहरा मराठ्यांना दिसत होता चांगला, परंतु ज्यावेळेस आपल्याकडून काही बोलण्यात गेलं त्यावेळेस समोरून पोटातलं बाहेर निघालं मराठ्यांविषयीचा द्वेष, आणि ते काढणं गरजेचं होतं. आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे. मराठे बघतात आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे काय करतेत काय नाही करत. आमचं एक शांत चित्तानं बघणं चालू आहे. शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचा नाविलाज आहे आणि आमचं बी काय सहन करण्याचं आम्हाला पण मर्यादा आहेत. मग ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पॉम्पलेट चिटकायचे आहेत आमच्याच भिंतीला, आणि आमच्याही दारोदारी आता आमच्या दाराला चिटकवणार आहेत आम्ही पॉम्पलेट. पुढारी यांनी आमच्या दारात यायचं नाही, मोटरसायकलवर सुद्धा लावणार आहेत आम्ही उद्यापासून राज्यभर.
निवडणुकीमध्ये लोकसभा
लोकसभेची दिशा कसना कशी असणार आहे? लोकसभेची निवडणूक आता होऊ घातली, अ, निवडणूक आयोगासमोर आव्हान अ, देण्याचा हा प्रयत्न आहे का? कारण तुम्ही सांगताय किंवा अ, समाज असं सांगतोय की आता प्रत्येक ठिकाणी उमेदवार जास्तीचे दिले जातील, त्यामुळं त्यामुळं निवडणूक थांबलीही जाऊ शकते महाराष्ट्रातली, याला जबाबदार कोण?
नाही, याला आव्हान याला आव्हान नाही म्हणता येणार, याला आव्हान नाही म्हणणार म्हणता येणार आणि जबाबदारी बी नाही म्हणता येणार. तो अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहेत. मग राहणार नाही.
पण हेतू काय मग याचा?
हे बघा, आता ते समाजाचा निर्णय, माझा नाही. माझा हेतू असता तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं असतं. समाज मालक आहे, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. त्यामुळे समाजाने ठरवलंय, हेतू असू शकतो, मला अधिकार आहे.
ओबीसी आरक्षणातून आजही तुम्ही ठाम आहात, कारण तुम्ही आता अ, तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे. काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगता तुम्ही?
त्यांनीच अधिसूचना काढली, मला तर तो अधिकार नाही आहे. त्यांना देणं कर्तव्य. साडेतीन महिने झाले या सगळ्या सोयऱ्यांच्या विषयावरती चर्चा सुरू आहे, त्यांना ती काढावी लागणार आहे. त्याशिवाय त्यांना पर्याय नाही. अधिसूचनेची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही, कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात मराठा समाजाचं. एवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही घेणार. आता त्यांच्या तयारीवरून तर असं वाटतं ते त्यांच्या मागं उभं राहिले, मराठीच मराठीच्या मागं उभं राहिले.
पण याच्यामध्ये काल एक अ, बैठकीमध्ये ठराव घेतेवेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील, याची माहिती आहे आपल्याला?
नाही माहिती नाही मला, पण मराठी काही करू शकतात ना, अधिकार आहे ना. तुम्ही काही करू शकता ना, सत्ता तुमच्या हातात आली तर. तुम्ही तर बोर्ड काढले आमचे. मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा, तरीही गुन्हे दाखल केले. मी काहीच करणार नव्हतो. माझा पंधरावा दिवस होता. त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला. एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली, सतरा तेराची. हा अन्यायच. परत एका बैठकीत ठराव झाला, गुप्त ठराव, याला दहा टक्के स्वीकारायला लावा, नसता याला गुतवा,
हम्म. हम्म.
हाही ठराव झाला. म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी. मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत, पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे. माझी मान जरी कापून नेली ना, एक इंच सुद्धा हटत नाही. पण भावनिक लाट काय असते ना, देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सोपडा साफ होईल, नुसता आत टाका.
पण या आंदोलनामागं या आंदोलनामागं उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जात आहे, आरोप केले जात आहेत.
ते कालच टी व्ही नाईनच्या याच्यात बातमीत म्हणलेत, ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता, त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसं इतकं आंतरवालीत बोलले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता, इकडच्या रस्त्याने पळून गेले.
हम्म.
तोंडाने तुम्हीच सांगा आता, आंतरवालीत येऊन असं केलं, इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार मागं आहेत, मागं पुढं काही नाही, तुमची ईडी काय आहे ते लावलं माझ्या मागं, तुम्ही आता ईडी का काय ते S I T.
हम्म. हम्म.
मी तयार आहे, मी आंतरवालीत येऊन बसलो. लोक दवाखान्यात जातात असं काही असलं की भिवून पटकून दवाखान्यात जा, ॲडमिट व्हा, पोट दुखता म्हणा, बरगाड्या दुखतात म्हणा, एखादी शिर तुटली म्हणा, तोवर मग सोडता येत नाही, चमका नाही खात्यात, मला अटॅक येऊ शकतो, बी पी लय वाढू तुम्हाला. मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो, मला आंतरवाली जायचं. म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे, इतका प्रामाणिक आहे. फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकावं.
हम्म.
लाट काय असती भावनिक, देवेंद्र फडणवीस साहेबाला कळत.
सरकारनं सरकारनं आधी
ते नऊच्या नंतर ठरवत होतो आम्ही, फक्त बघतोय आम्ही आठ नऊ तारखेला ठरवू हे नेमकं करतेत काय, यांची सध्याची भूमिका काय, कानं फुकायची भूमिका आहे सध्या देवेंद्र फडणवीस साहेबाची.
नऊ तारखे.
ते पहिल्या आत्या होत्या, पोराचं नाव पाचव्या दिवशी ठेवायचं ठरलं ते कानं फुकायची आणि मग नाव घ्यायची. तसं फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, कानं फुकीते सध्या पोलिसाचे, कर गुन्हे कर आमकं, अरे काय माणूस आहे, गलत माणसाला खेटला तुम्ही. आणखीन विचार करा, गोडी गुलाबीने तुम्ही आंदोलन हाताळा, नका नादाला लागू माझ्या.